श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दिवा आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक ऊर्जा घेऊन येत असतो. दिव्यामध्ये सकारात्मक ऊर्जांबरोबर बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असते. ज्यावेळेस रोज सकाळ संध्याकाळ आपण आपल्या घरामध्ये दिवा लावत असतो तर त्यावेळेस आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत तर त्या आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचत असतात आणि दिवा लावल्यामुळे एक सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये तयार होत असते. तर आपल्याला आपल्या घरामध्ये ही सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती टिकून राहावी, त्याचबरोबर आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्तीसाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता सर्वांनाच माहीत आहे, सोमवार जो आहे तर तो भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय असणारा हा वार आहे. सोमवारी आपण जर महादेवाची पूजा केली तर जीवनातील ज्या काही अडचणी असू द्या, दुःख असू द्या, संकट असू द्या, तर ते सर्व दूर होतात आणि त्याचबरोबर महादेवाची कृपा ही आपल्यावरती होत असते. सकाळ संध्याकाळ जर आपण महादेवाची आपल्या घरामध्ये आरती केली तर ही महादेव हे खूप लवकर प्रसन्न होत असतात, कारण महादेवाला आपण पशुपतीनाथ या नावाने ओळखत असतो. पशुपतीनाथ म्हणजे काय, तर त्यांची पूजा कोण करत नाही? पशु, पक्षी, जीव, जंतू, भूत, प्रेत, पिशाच सर्वच त्यांची पूजा करत असतात आणि त्यांच्या पूजनाने कोणताही व्यक्ती असू द्या तर तो कितीही अडचणीत असू द्या तर त्या अडचणीमधून तो बाहेर निघत असतो. एका चोराला त्यांनी स्वतः कुबेर बनवलेला आहे. हे सर्वांनाच माहीत आहे की एक चोर महादेवाच्या मंदिरामध्ये चोरी करण्यासाठी गेल्यानंतर तिथे अंधार पडलेला होता आणि त्या अंधारामध्ये त्याला काहीही दिसत नव्हते आणि तिथे त्याने फक्त एक दिवा प्रज्वलित केला आणि त्या दिवा प्रज्वलित झाल्यामुळेच तिथे महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याला कुबेर बनवलं होतं, त्यांना आशीर्वाद दिला होता. तर अशा पद्धतीची ह्या ज्या गोष्टी आहेत तर तुम्हाला माहीत आहे की दिवा लावल्यामुळे किती आपल्या जीवनामध्ये प्रकाश पडू शकतो. तर आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छापूर्तीसाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, पण काय होतं, त्या इच्छा पूर्ण होत नाही. तर आपल्याला तीच एक आपल्या ज्या मनातील इच्छा आहे त्या इच्छापूर्तीसाठी एक साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. आता सर्वात प्रथम तुमच्याकडे मातीची पंती असेल तर ती घ्या किंवा मग एखाद्या गव्हाच्या पिठाचा दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे, कारण नंतर परत तुम्हाला तो दिवा तिथून परत यूज करता येणार नाही. त्यामुळे मातीची पंती घ्या किंवा गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करून घेतला तरीही चालेल. त्यानंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला फुलवात टाकायची आहे. कापसाची फुलवात असते, सर्वांनाच माहीत आहे, एक लांब वात असते आणि एक फुलवात असते. तर ही फुलवात तुम्हाला तयार करायची आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला तूपच लागणार आहे. तर गव्हाची दिवा तयार करून घ्यायचा, त्यामध्ये तूप टाकायचं, त्यामध्ये एक फुलवात टाकायची आणि त्यानंतर तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. आता तुम्ही म्हणाल ताई आपण हा उपाय घरामध्ये करू शकतो का, तर अजिबात नाही. कारण महादेवाच्या मंदिरामध्ये जितकी सकारात्मक ऊर्जा असते तर तितकी ती ऊर्जा आपल्या घरामध्ये नसते. कारण घरामध्ये थोड्याशा कटकट, भांडण, वादविवाद होतात. त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्येच करायचा आहे. तर तुम्ही एक 5 नंतर तुम्ही प्रदोष काळामध्ये कधी हा उपाय करू शकतात, कारण प्रदोष काळ हा महादेवांचा अतिशय प्रिय काळ आहे. याच कालावधीमध्ये ते नंदीवरती बसून पूर्ण विश्वाचं भ्रमण करत असतात. तर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर प्रथम तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करणं शक्य नसेल तर फक्त एक तांब्या पाणी अर्पण करायचं, एखादं बेलपत्र अर्पण करायचं, भस्म वगैरे अर्पण करा किंवा तांदूळ वगैरे अर्पण करा. हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ सुद्धा घरून जात असताना तुम्हाला घेऊन जायचे आहे. त्यानंतर आपली स्वतःची काडीची पेटी सुद्धा आपली स्वतःचीच असावी, तिथून आपल्याला कोणाचीही काडीची पेटी वगैरे घ्यायची नाहीये. त्यानंतर स्वतःची काडीची पेटी, सगळं जे तुम्ही साहित्य घेणार आहात तर ते सगळं साहित्य जे असेल तर ती स्वतःचंच असावं, घरून घेऊन जा तुम्ही सर्व साहित्य. त्यानंतर तो दिवा जो आहे तर तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा. दिव्याच्या खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे किंवा फुलांच्या पाकळ्या वगैरे ठेवायच्या आणि त्यावरती तो दिवा तुम्हाला ठेवायचा. दिवा प्रज्वलित केला की त्यानंतर तुम्हाला तो दिवा हातामध्ये घ्यायचा आहे आणि तुमरुकेश्वर महादेवांचं नाव घ्यायचं, तुमरुकेश्वर महादेव. आणि त्यानंतर तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. जी काही इच्छा असेल तुमची, मग बघा घरामध्ये तुमच्या पैशांच्या संबंधित अडचणी असू द्या किंवा घरामध्ये तुमच्या मुलांच्या संबंधित अडचणी असू द्या, नोकरीच्या संबंधित अडचणी असू द्या, ज्या काही इच्छा असेल तर त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर परत त्या तांदळावरती किंवा त्या फुलांच्या पाकळ्यावरती ठेवायचा आहे. त्यावरती ठेवला की त्यानंतर तुम्हाला परत नमस्कार करायचा. नमस्कार करून तुमची इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि आपल्याला घरी निघून यायचं आहे. असं सलग आपल्याला 5 सोमवार करायचं आहे. कोणत्याही सोमवारपासून तुम्ही सुरू करू शकता. सलग 5 सोमवार करायचा आहे. 5 सोमवारमध्ये तुम्ही बघाल की तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण झाली असेल. कारण तुमरुकेश्वर महादेव जे आहेत तर ते महादेवाचंच एक स्वरूप मानलं जातं आणि त्यांच्याकडे जर आपण कोणती इच्छा मागितली तर ती इच्छा आपली नक्की पूर्ण होते. इतका प्रभावी हा उपाय आहे. घरामध्ये बघा पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही, अशा जर अडचणी असेल तर फक्त तुम्ही हा उपाय करा.
नक्कीच तुम्हाला त्या सर्व अडचणींमधून सुटका मिळेल. फक्त 5 सोमवारमध्ये सुतक पिरियड्स वगैरे आले तर ते सोमवार स्किप करून पुढचा सोमवारपासून तुम्ही हा उपाय करू शकता. तर आपल्याला अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे, तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.